चाललंय तुमचं इथं?
हे आम्ही बियाची तयारी करतोय आता.
बीची तयारी करतो.
पेराय जायचंय ना, पेराय जायचंय ना.
हा, पेरा जायची का तू?
हा, मी पेराय जायची मी.
हा, मग
मी नाही होत असते ज्वारी ह्याला ही लावू.
हा.
तर काय करणार आहे बरं का, आज आम्ही पेरणार आहे ज्वारी.
ज्वारी.
ज्वारी पेरणार आहे रानामध्ये.
ज्वारी.
तर रानामध्ये आलाय ट्रॅक्टर, म्हणजे आता पलीकडल्या रानामध्ये आपला ट्रॅक्टर चालू आहे काम, म्हणजे पेरायचं काम चालू झालंय. तर इकडं खताची पिशवी बघा, ही खताची पिशवी घेऊन जायचंय
ही लय मोठी आहे.
हा, लय मोठं आहे.
आपल्याला रानामध्ये.
थोडी चिमट भर टाक.
तर हे दोघीचं काय चाललंय काय माहित, तुम्हाला गप्पा टप्पा चाल
आमचं नियोजन चालू आहे. ती धन हे कसलं आहे हा बस.
बस एवढं.
असं आहे का?
त्याच्यात टाकते एका साईडला.
त्यात कशाला एकाच जागेवर येईल मग ते सगळं वेग धन यायचंच नाही मग.
वेगळ्या वेगळ्या ठिकाणी ठेवा. दर सुटे ऐ दर, तुमचं काय चाललंय बघू दे मला, गाडी आणून दे.
त्यात टाकाय पाहिजे.
ह्यात बी टाकते बस.
धर ऐ धर
हा बस.
जरा, तुमचं काय बी चालू दे, मला गाडी आणू दे.
मला आंघोळ करायची अजून.
हा बोलतो
हे हरभऱ्याला एक पिशवी पाहिजे की.
हे का हे बघा हरभरा पण आणलं
गाडी चावी रे.
हरभऱ्याला पिशवी
तर
अरे गाडी चावी कुठे आहे?
असं ना
गाडी चावी कुठे?
असं असं. तर चला आता ह्यात आम्ही शेंगण्याचं बी टाकलं तर ज्वारी ह्यात धन घेतलं तर पुढे ह्यात बघा.
बी टाकले ते ही ज्वारी ही ह्यात धने.
बरं
वाटलंच तर परत लावा अजून एकदा.
चालतंय.
एवढं टाकू आता सध्याला घरात आहे तर एवढं, नंतर ना अजून असं पुंचक पुंचक लावू एका दिवशी पाऊस
हा चालतंय. हा
कोणचं
झाल्यावर.
आणि हे शेवटचे 2-3 सरी ते टाका बरं का, सांगितलं
हा
कोणचं कोणचं लावा येईन पण त्या
तसं.
आड्याला साईडला टाकू.
तो ट्रॅक्टरवाला गेला.
गेला का?
गेला. हा चला जिमे चल हात दे, हात दे चल.
चला चला मग.
हा शाबाश. बघा जिमी किती हुशार आहे आपली. हा का हात देते जिमे. बघा जिमी जायचं का तुला रानात? होय ग, तिला रान माहिती आहे की आपलं, आहे का नाही? यायची आमच्या बरं. राहू दे नका चालू करू. हो, हो, हो. येऊन या माझी चप्पल चुरगाळली.
चल.
<laughs> जिमी भिली ना हो. जिमा बस गाडीवर. चला आता हे ठिकं टाकून घ्यायचं ना वरती आणि मी बसते आपलं घरी.
केळी गुळ करता ना मग.
चला येऊया ठिक. जय बजरंगबली. आणलं बघा ठिक आता. उयू गाडी उचललीच. उभं ठेवा उभं, म्हणजे मम्मीला पण बसता येईल. आता ठिक ठेवलं बघा ह्याचं. आता निघताना हे आणि मी घासणार आता भांडी. आणि जिमी आहे माझ्यासोबत.
पाण्याची बाटली भर भरली ना.
भरली ना? हा हो पाण्याची बाटली आणा, भरून ठेवली. माझं पाणी पण तापून गेलं.
खातो.
कॅडबरी खावा, पाण्याची बाटली घ्या.
चला आता निघालोय बघा रानात आम्ही दोघं. तर आमच्या पाठीमागे भरपूर सामान आहे. तर असा रोड आहे, जरा खराब रोड आहे. तर चला निघूया रानामध्ये. काही चिखल येऊ, गाडी पूर्ण चिखलात, पुढचं तर चाक कसलं झालं. गाडी अडकत नाही.
पडायची भीती वाटते.
असते असते तर चिखल असेल.
त्या साईडला टिकली गाडी,
हा.
ह्या साईडला तर टिकली गाडी. ठीक आहे, ह्या साईडला हो टिकली गाडी. बैल का ह्या साईडला टिकली गाडी हो का पूर्ण चिखलात रवली रवली. बाबा इथं बांधा टिकली तो बघा चिखल सगळं.
उतरू काय गं?
नग उतरू. चला निघतो ह्या चिखलात बाहेर, तर डायरेक्ट तुम्हाला रानातलंच दाखवतो. फायनली चिखलात गाडी काढू काढू बघा आलो पोचलो बरं का रानात. काय झालं तर चिखलाने तुम्हाला दाखवतो गाडी. आता काय हो का इथं वल्ल असल्यामुळे काही धुवून गेलं, त्यात काही विषय नाही. तर बघा ही रोटरलं होतं, परत हाय असं झालं. मग मी राहू दे, किती गवत काढलं तर तसंच होतंय. साफसफाया करता करता हो का हात कसलं झाले, काळा भांगर झालंय, अंग घाम घाम झालंय. तर इकडं मम्मी करते बरं का काम. तर आता ही काय करतोय आपण, ही जी घाण आहे का ही झाडाची काढून घेतोय. आणि काय केलं एका जागेवर भरलं. मम्मी घेते आपलं चुलीसाठी सरपण. आणि बघा इथलं साफसफाई केली. आणि त्या दिवशी इचू कुठं होता माहिती आहे का? इचू तुम्हाला दाखवतो. इचू होता हो का इथं, ह्याच्यात होता, इथं इथं होता इचू. तुम्हाला म्हणलं का गेला इचू. आणि हो का ही रानाने पावसाने काय झालं होतं, सगळे वाहून गेलं वाहून. हो का ही दिसली का चारी अशी वाहून गेली ती, वरचं पाण्याने येऊन वाहून गेली ती. आता इथं काय केलं असं मोठे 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 दगड आणून टाकले बघा इथं. आणि बघा असं एका जागेवर एका जागेवर सरपण गोळा करतोय. हो का ही झालं, परत अजून आहे. चला बघा इकडे आता ट्रॅक्टर आलाय, पेरायला आलाय आपला इकडं. आता इकडं पेरायचं आहे आता इकडलं. तर रानाचा वापसा झाला, इकडं बघितलं चेक केलं, ठीक आहे जातंय म्हणून. चला घ्यायचं आता तिकडलं पेरून घ्यायचं. तिकडलं झालं की आपलं तिकडलं पेरून घ्यायचं, परत खालची पट्टी पेरून घ्यायची. डिझेल न्यायला आलो, डिझेल संपलंय ट्रॅक्टरचं, डिझेल न्यायला आलोय मी. तर कॅन्डीची वाट बघत बसलो रेल्वे. तर इकडं डबा घेतलाय आणि इकडं डिझेल घेतलंय. आणि चला निघालोय मी आता रानामध्ये. आणि कसं दिसतं रेल्वेचा नजारा तुम्हाला. आता रानात आलोय, मग मी काढायला लागले आता ह्याच्यात बघा खत काढायला लागलंय. आणि कसं काय गाण्याचा दणका चालू आहे, ह्या टणटणीने दिसणार नाही ट्रॅक्टर. ठीक आहे चालेल. चला डिझेलचं कॅन्ड आहे, आता डिझेल टाकायचंय ट्रॅक्टरमध्ये. आणि इकडं खत काढून घे मग मी. ट्रॅक्टरचं जर काम चालू झालं, डिझेल टाकलं मस्तपैकी खणखणीत आणि हातापायाला लागतंच थोडंफार. तर विषय काय झालाय, मी आलो तिकडून निघून तसंच गाडीची राहिली लाईट चालू. हो इकडं आणलंय. हा इथं ट्रॅक्टर चालू आहे आपलं, तुम्हाला दाखवतो. ठीक आहे. आणि पक्षी कसे कडन हिंडते त्याचे, ठीक आहे, कसे पळतात बघितलं ट्रॅक्टर मागे.
कारण की कसं असतं, यातलं बी पडतं ना ते खात्यात, याच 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 खात्यात ते. मग मी तिकडे काहीतरी करते. माझं हे चालू इथलं काम मिशन बघा इथं कंप्लीट करायचंय. आणि आता सध्या असं झालंय, तिकडलं झालंय, आता इकडलं बी घ्यायचं आणि इकडं बी करायचं. वरली पट्टी झाली पेरून, खाल्ली पट्टी पेरून झाली बघा, असं पेरून झालंय. आणि ह्याच्यामध्ये जरा शिल्लक राहिले, मग शिल्लक राहिले ना. आणि बघा इथलं टणटण्या हे सगळं काढलं नका, एका जागेवर बुचका मारला. तर अजून लय आहे इथं. तर बरोबर रोज येऊन रोज येऊन रानातली थोडी साफसफाई होईल. आणि तरी बघा इकडं असं झालंय. तर ही गवत निघलंच नाही, आहे का नाही मम्मी? कुठलं ते झालं असतं, पण ते आपल्याला हे फांदायचं आहे. ती पिशवी भरून राहिली बऱ्यापैकी
अर्धी तर राहिली या. ज्वारी इसकटायला लागलाय, कसा इसकटतोय बघा आता. दोन बोट बाहेर काढायची, दोन तीन बोटात धरायची आणि इसकटायची, असं इसकटून द्यायची. हा
करते आता व्हिडिओ घेते माझा.
कसं काम करतो ते दाखवते की. बघा आता आमचा सागर दादा, सागर भाऊ कसा काम करतोय बघ. कशाचं झाड उपटलंय ते? टणटण्या. असं पाय देणार. हे बघा पडलं झाड ते.
चला रानात आलो, आवरून घेतलं मस्तपैकी, आंघोळ केली थोडी, आंघोळ केली. आणि काय चाललंय नेमकं तुमचं? ए ए काय चाललंय?
केसात झिंजरूट घुसलंय, झिंजरूट घुसलंय केस.
हा
झिंझुरू
कसलं झिंजूस
दाखव ग त्याला.
हवा काढलं बघा मी. तसं झाडाचं असतं ना हो काही.
कसलं असलं
ओके हे घुसलंय.
हवा इतकं निघलं.
आता ते झिंजूर कराय काय गेलं ते माझ्या डोक्याला काय लागलं नाही, तुझ्या डोक्याला बरं लागलं.
आणि मी ते उचलला असं डोक्यावर घेतलं, ते बस करणं ह्यातच फिरलं.
तुम्ही नटा पटक ना.
होय
हा साऱ्या केसात तरी मी लय काढलं, लय घुसलं होतं ते.
होय.
हा
केस बोलीत आता नका बांधू.
झालं काय सोय? तुझा स्वयंपाक झाला का?
झालं ना, मस्तपैकी मी स्वयंपाक केला आता.
आणि मस्तपैकी जेवली का नाही?
नाही जेवले.
होय काय हे लागलं पाचट.
जेवत असते कधी.
मला गोळ्या खायच्या तरी मी जेवले ना. आता किती पार एक वाजली, एक.
होय जेवायचं असतं, खायचं असतं.
चला चला जेव.
चला जेवण करून घ्याव्या मस्तपैकी, आधी भुका लय लागले, कामं झालेत, पेरून झालं आता.
चला ताण झालंय पेरायचं.
तर चला जेवा आधी, मग पुढचं बाकीच्या गोष्टी. चला आता जेवण करायला बसलोय इथं बघा. काय
मीठ लागते का?
खायच्या तो मीठ लागतंय.
खात्यात ना तुम्ही.
नाही खाल्लं की.
तो तर सुरुवातच केली, तुला तर काय सुटीच नाही. तर काय काय केलं? ही काय कशाची भाजी आहे नक्की?
दाल तडका,
दाल तडका,
ही
मिरची तडका, मिरची तडका,
मिरचू,
मिरची तडका, चपाती
हा हा
पालकाची भाजी.
आणि ओके.
जेवण करून घेतो म्हणा. मी लय रानातनं काम करून आले म्हणा.
मी लय रानात काम करून आले. मला आता जेवू द्या, भूक लागली मला.
हा बरं बरं,
बोलू सुद्धा.
डिस्टर्ब करू नका मला, टीव्ही लावा.
TV बघत आहे.
<laughs>